एका चिन्हाभोवती फिरणारा वाद, पण प्रत्यक्षात ही केवळ चिन्हाची लढाई नाहीये, ही आहे मन जिंकण्याची, शिवसेनेच्या अस्सलपणाची आणि बाळासाहेबांच्या वारशाची. धनुष्यबाण कुणाचा हा फक्त कायदेशीर प्रश्न नाहीये, तर हा महाराष्ट्राच्या प्रत्येक घरात, प्रत्येक शिवसैनिकाच्या हृदयात धगधगत असलेला जिव्हाळ्याचा विषय आहे. कोर्टात काय सुरू आहे यापेक्षा लोकांचं लक्ष आज याकडे आहे की खरी शिवसेना कोणाची, बाळासाहेबांच्या स्वप्नांचा वारसदार कोण? आणि आता या सगळ्याचा फैसला ठरणार आहे सुप्रीम कोर्टात, जिथं तारीख बदलली पण थरार अजून वाढलाय. असीम सरोदेंनी ज्या गोष्टीचं भाकीत केलं ते सत्यात उतरलं आणि त्यामुळेच राज्याच्या राजकारणात खळबळ माजली आहे. हाच संपूर्ण विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आज शिवसेना पक्ष आणि चिन्ह याबाबत सुनावणी होणार होती, पण ती काही कारण देत पुढे ढकलली. पण खरं तर असीम सरोदे यांनी आधीच इशारा दिला होता की शिवसेना पक्ष चिन्हावरची अंतिम सुनावणी नऊ ऑक्टोबर रोजी पूर्ण होईलच असं नाही. त्यांनी हा प्रश्न उपस्थित केला होता की सुप्रीम कोर्टात आज सुनावणी यादीत सोळाव्या क्रमांकावर असलेलं प्रकरण इतक्या सहजतेने घेतलं जाईल का, आणि जर घेतलं तरी ते पूर्ण होईल का? आणि खरंच काय झालं तर सरोदेंच्या शब्दांप्रमाणेच आजच्या दिवशी अंतिम म्हणवली गेलेली ही सुनावणी पुढे ढकलण्यात आली. आता बारा नोव्हेंबरला होणारा पुढील निर्णायक टप्पा असणार आहे. आता ही फक्त एक सुनावणी पुढे गेली एवढंच जर एखाद्याला वाटत असेल तर हे समजून घेतलं पाहिजे की इथे फक्त तारीख पुढे गेलेली नाही, इथे पुढे गेलंय एक संपूर्ण राज्याच्या राजकारणाचं भविष्य. कारण हा वाद केवळ एक पक्ष चिन्हावरचा नाहीये, तर ही लढाई आहे खरी शिवसेना कोणाची याची. आणि हे ठरवणं म्हणजे केवळ पक्षाच्या नोंदी बघून यादीत नाव घालणं नाहीये, इथं ठरतंय शिवसेना नावाशी जोडलेली भावना, परंपरा, संघर्ष आणि वारसा जो महाराष्ट्राच्या जनमानसांशी खोलवर रुजलेला आहे. या सगळ्यामध्ये थोडा आधीचा इतिहास पण सांगते. दोन हजार बावीस ला मोठा भूकंप झाला, काय तर एकनाथ शिंदे यांनी बंड पुकारलं, मोठा गट सोबत घेतला आणि नंतर भाजप सोबत सरकार बनवलं. पण फक्त सरकार बनवणं इतकंच पुरेसं नव्हतं. खरा वाद सुरू झाला होता शिवसेना या नावावर आणि विशेष करून धनुष्यबाण या चिन्हावर. कारण सत्तेच्या राजकारणात तुम्ही कितीही विधायक निर्णय घ्या, पण मतदाराच्या मनात तुमचं अस्तित्व तेव्हाच मान्य केलं जातं जेव्हा तुम्ही त्याच विश्वासाचं चिन्ह घेऊन त्यांच्या समोर उभे राहता. आणि म्हणूनच केंद्रीय निवडणूक आयोगानं जेव्हा शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाला दिलं तेव्हा ठाकरे गटासाठी तो निर्णय धक्कादायक होता. उद्धव ठाकरे यांनी ही बाब सुप्रीम कोर्टात नेली आणि आरोप केला की आयोगाचा निर्णय हा घटनाबाह्य आहे, त्यामागे राजकीय हेतू आहेत. पक्ष संघटनेच्या मूळ मूल्यांची, पदाधिकाऱ्यांच्या सुसंगतीची आणि कार्यकर्त्यांच्या पाठिंब्याची कोणतीही पुरेशी छाननी न करता निर्णय देण्यात आलाय. त्यानंतर सुरू झाली एक दीर्घ कायदेशीर प्रक्रिया, अनेक प्राथमिक सुनावण्या, युक्तिवाद आणि शेवटी नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख आली, जिथं समोर होतं अंतिम सुनावणीचं आश्वासन. पण तेवढ्यात एक वळण घेतलं. कपिल सिब्बल यांनी आपल्या युक्तिवादासाठी किमान पंचेचाळीस मिनिटांचा वेळ मागितला. यानंतर न्यायालयाने येत्या बारा आणि तेरा नोव्हेंबरला या प्रकरणावर अंतिम युक्तिवाद होईल असं सांगत आजची सुनावणी संपली असं जाहीर केलं.
Sarode यांचं भाकीत याच संदर्भात बळकट झालं. त्यांनी आधीच सांगितलं होतं की शिंदे गटाकडून ही सुनावणी पुढे ढकलण्यासाठी अनौपचारिक प्रयत्न सुरू असू शकतात किंवा सुनावणीची यादीतील क्रमांक, न्यायाधीशांच्या व्यस्तता इत्यादी कारणांमुळे अंतिम निर्णय पुढे जाऊ शकतो आणि अगदी तसंच झालं. पण या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे आपल्याला खरंच वाटतं का की ही फक्त एक कायदेशीर प्रक्रिया आहे? तर नाही, इथं प्रश्न आहे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा, ज्याचा थेट परिणाम होणार आहे या चिन्हाच्या निर्णयावर. समजा उद्या धनुष्यबाण शिंदे गटाकडेच राहतो तर काय होईल? तर एकनाथ शिंदे यांना मिळेल एक भक्कम प्रचार चिन्ह, बाळासाहेब ठाकरेंच्या काळापासून जनतेच्या मनात खोलवर रुजलेलं. मग तो मतदार कोणत्याही कोपऱ्यातला असो, नगर पंचायतीतला असो किंवा महानगरपालिकेतला, त्यांच्यासाठी धनुष्यबाण म्हणजे शिवसेना. आणि जर तो बाण शिंदे गटाकडे असेल तर शिंदे गट ही खरी शिवसेना ठरेल, किमान मतपत्रिकेवर तरी, जे आतापर्यंत शिंदे गटाला याच आधारावर टिकवून आहे असं म्हटलं तर चुकीचं नाही ठरणार. याचवेळी जर सर्वोच्च न्यायालय उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निर्णय देतं आणि आयोगाचा निर्णय रद्द करतं तर ही केवळ कायदेशीर विजय नसेल, तर ती भावनिक आणि राजकीय बळाचा पुन्हा एक संजीवनी असेल. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सामान्य शिवसैनिक यांच्यात पुन्हा एकदा उत्साह संचारेल. आमचं चिन्ह परत मिळालं हे सांगताना ठाकरे गटाचं नेतृत्व जनतेसमोर अधिक ताकदीनं उभं राहील. पण यातून शिंदे गटाला फार मोठं आव्हान उभं राहील, कारण मग त्यांना नव्या चिन्हासह निवडणूक लढवावी लागेल, नव्या ओळखीच्या मुद्द्यावर जनतेच्या मनात ठसा उमटवावा लागेल आणि ही गोष्ट प्रचारात आणि मतप्रवृत्तीत अडचणीची ठरू शकते, विशेष करून ग्रामीण भागात. आणि याचीच भीती एकनाथ शिंदेंना आहे असं बोललं जाते. शिवाय जर शिंदेकडे पक्ष आणि चिन्ह राहिलंच नाही तर त्यांचं पुढचं राजकारण पण संपुष्टात यायला वेळ लागणार नाही. राहिला प्रश्न ठाकरेंचा, तर ठाकरेंच्या हातून सगळं गेलं, चिन्ह, पक्ष, तरीही त्यांनी हार मानली नाही आणि अजूनही माघार न घेता लढतायत. पण शिंदेंनी पक्षाच्या जोरावर आणि बाळासाहेबांच्या जोरावर बरंच डॅमेज कंट्रोल केलंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या घडामोडींनंतर राजकीय समीकरणही बदलू शकतात. समजा स्थानिक निवडणुकांमध्ये ठाकरे गट जोरात विजयी झाला तर सत्ताधारी युतीला मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळं बारा नोव्हेंबरची ही तारीख जी आज एखाद्या कोर्टाच्या कॅलेंडरमधील एक साधी यादी वाटू शकते, ती प्रत्यक्षात महाराष्ट्राच्या राजकीय भविष्याची दिशा ठरवणारी तारीख ठरणार आहे. शिवसेनेच्या या लढ्याला आता तीन वर्ष पूर्ण होत आली. हा वाद फक्त एका चिन्हाचा राहिलेला नाहीये, तो झालाय विचारांचा, मूल्यांचा आणि वारशाचा वाद. या सर्व घडामोडींवरून तुम्हाला काय वाटतं? बाळासाहेब ठाकरे यांची खरी वैचारिक आणि राजकीय उतरंडीवर उभी राहिलेली शिवसेना नेमकी कोणाची आहे आणि यावेळी विजय कोणाचा होईल यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.